वडगाव येथील मका शेती शाळेतील महिलांची तंत्रज्ञान प्रक्षेत्र भेट. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत वडगाव येथे मका पिकावरील शेतीशाळा घेण्यात आली. उपविभागीय कृषी अधिकारी संदीप मेंढे व तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली शेती शाळेतील महिला शेतकऱ्यांना आदेश प्रयोगशाळा मालेगाव कॅम्प येथील माती व पाणी परीक्षण प्रयोगशाळेला श्रीमती मनीषा पवार, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी तंत्रज्ञानाविषयी माहिती देण्यासाठी भेटीचे नियोजन केले. प्रयोगशाळेत माती परीक्षण कसे केले जाते, मातीमध्ये किती घटक असतात व पीक पद्धतीनुसार पिकांना खताची गरज, खतांचा योग्य वापर करून पिकाच्या गरजेनुसार योग्य अन्नद्रव्याची मात्रा देता येते. त्यामुळे गैरवाजवी खते देण्यावर नियंत्रण येते, परिणामी खर्च कमी होतो, उत्पादकता वाढ होते. तसेच आरोग्य पत्रिकेचे वाचन करून खताची मात्रा व गरज याविषयी गौरी सूर्यवंशी यांनी संपूर्ण माहिती दिली. भेटीदरम्यान शेती शाळेच्या माध्यमातून माती व पाणी परीक्षणची माहिती दिल्याबद्दल प्रयोगशाळेतील संपूर्ण टीमचे महिलांनी आभार मानले. तसेच द्याने येथील प्रगतशील शेतकरी श्री विश्वास वामन देवरे यांच्या शेतात प्रात्यक्षिक फील्ड भेट देण्यात आली. देवरे यांनी पाच ड्रम पद्धतीचा अवलंब करून वर्मी वॉश तयार करण्याची पद्धत व गांडूळ खत तयार करण्याची पद्धत, त्याचा वापर व फायदे याविषयी महिलांना माहिती दिली. शेडनेट मधील मधील टोमॅटो, डाळिंब.